विनंती करेन की एखादं गाणं प्लीज. जोरदार टाळ्या मंडळी, जोरदार.
माझ्या आजोबांचंच गाणं सादर करतो. घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा, अशा दारिद्र्याचा भावनायनात पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. धन्यवाद.
सगळ्यांच्या आशीर्वाद रूपी टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजेत मंडळी, जोरदार.
धन्यवाद म्हात्रे सर, दिघे सर. यानंतर सर मी तुम्हा दोघांना विनंती करेन की आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. मी पुन्हा एकदा यशोदीपला या मंचावर आमंत्रित करेन की एक गाणं, एक भक्तिगीत आपण पुन्हा एकदा ऐकूया यशोदीपच्या माध्यमातून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या छोटे उस्ताद या यशोदीपसाठी. दोन पर्व आधी येऊन गेले, हे तिसरं पर्व आहे आणि दोन्ही पर्व तुम्ही पाहिली असाल किती गाजलेली आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या छोट्या उस्तादांसाठी. या कार्यक्रमात मंडळी फक्त गाणं आणि कमेंट्स असं होत नाही, प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने लक्ष दिलं जातं आणि खऱ्या अर्थानं सुरांचे संस्कार या छोट्या उस्तादांवर, या मुलांवर होतात. यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे स्टार प्रवाहाचे, या कार्यक्रमाचे आणि आपल्या लाडक्या परीक्षकाचे सुद्धा जोरदार टाळ्या. बरं, काय सांगशील यशोदीप, कशी चालू आहे तयारी कार्यक्रमाची? एक्साइटेड आहेस, नर्वस आहेस, काय सांगशील? मजा येते?
हो.
छान वाटतंय. आज या सुंदर अशा देवळात, या पावनस्थानी आपण हा कार्यक्रम करतो, याबद्दल काय सांगशील?
खूप छान वाटतंय आणि विठ्ठलाच्या दरबारात आषाढी एकादशीच्या एपिसोडचे म्हणजे
बरोबर, त्या निमित्तच आपण सुरुवात करतोय. कसं वाटतंय?
खूप छान वाटतं.
धन्यवाद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत यशोदीपसाठी. यशोदीप बसून घे. धन्यवाद. यानंतर मी सर्वप्रथम या मंदिराचे आभार बोलूया. कुठून आली आहेस तू आणि किती वर्ष झाली गाणं शिकतेस आणि कशी आवड निर्माण झाली जरा सांग मला.
मी विरारची आहे, मुंबईची आहे मी.
ओके. हां हां, आपण आता मुंबईचेच पकडूया. हां.
मी श्री पद्मजा फर्नांडिस जोगळेकर मॅम यांच्याकडे आता सध्या शिकत आहे लाईट म्युझिक आणि श्रीमती अनुजा वर्तक मॅम यांच्याकडे लाईट म्युझिक शिकत आहे आणि पद्मजा मॅमकडे क्लासिकल म्युझिक.
वा,
आणि मी 5 वर्षाची असताना शिकली आहे. आणि गाण्याची आवड मला कशी निर्माण झाली तर ॲक्च्युली माझ्या घरात असं कोणी गात नाही, म्हणजे आई बाबा किंवा आईची फॅमिली किंवा बाबांची फॅमिली याच्यात कोणी गात नाही, पण घरात अशी गाणी ऐकायची आवड आहे, त्याच्यामुळे ऐकून ऐकून आवड निर्माण झाली.
ओके. ऐकून ऐकून वा, क्या बात आहे. मग असं आईबाबांना असं इझिली त्यांना असं वाटलं की चला हा, कधी कधी होतं ना पेरेंट्स थोडी अभ्यास सोडून जरा असं कधी कधी घाबरतात किंवा होकार नाही देत, पण असं तुला इझिली असं चल शिकूया असं काही प्रॉब्लेम काय नाही, सपोर्ट केला छानपैकी पेरेंट्स.
हो. हो.
वा, क्या बात. कुठे आहेत आई बाबा, कुठे आहेत? अरे वा बाबा, कसं वाटतंय आज या मंचावर गाते, टॉप 12 मध्ये आली आहे, इतका मोठा हा शो आहे, रियालिटी शो आहे, काय सांगाल बाबा?
बाबा.
खूप छान वाटतंय, खूप प्राऊड वाटतंय. खरं तर पराक्षी नाही, सगळीच मुलं खूप छान गातात तिकडे आणि आजचा दिवस पण खूप छान आहे की आपण इकडे आज आलोय. या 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 मौका खूप छान आहे हा हे गाणं म्हणण्यासाठी.
खूप आनंदी आहे.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद असेच राहू द्या पलक्षीवर. खरं तर जसं मी मगाशी म्हटलं की नुसतं गाणं आणि कमेंट्स या कार्यक्रमात होत नाहीत, खऱ्या अर्थानं सुरांचे संस्कार होतात. आणि फक्त यांच्यावर नाही, जेव्हा आपण टेलिव्हिजनवर हा कार्यक्रम पाहतो तेव्हा एक प्रेक्षक म्हणून सुद्धा आपल्यावर हे संस्कार.
म रे ग प रे सा. माझे मनोरथ पूर्ण करी देवा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा, पूर्ण करी देवा, माझे मनोरथ. केशव माधवा नारायणा, केशव माधवा नारायणा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा, पूर्ण करी देवा, माझे मनोरथ.
पती पंढरपूर हे नाव श्रमिक कामगारांनी या मंदिराला दिलं आहे. महिलाच्या माहितीसाठी सांगतोय, गिरणी कामगारांना या पंढरपूरला जायला मिळत नव्हतं, म्हणून कामगारांनी प्रति पंढरपूर नाव दिले. माझे गुरु पण, माझे गुरुबंधू पण आहेत, यांनी या मंदिरामध्ये सरकारी नोकरीमध्ये रिटायर झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबामध्येच भक्ती होती आणि ती भक्ती असल्यामुळे लोखंडे महाराजांना त्याचा ह्या मंदिरामध्ये फायदा झाला. आज जवळजवळ 20 वर्ष हे ज्ञानेश्वर पारायण करतात ह्या मंदिरामध्ये आणि हे सगळं सहाय्य आम्हाला ट्रस्टी करते, या मंदिराचे विश्वस्त आम्हाला मदत करतात. जर ते करत नसते तर आम्ही हे मंदिरामध्ये काम करू शकलो नसतं. त्यांचा पहिले आभार मानतो आहे. तसंच माझे गुरुबंधू यांच्या अभ्यासामध्ये खूप सद्गुरांची खूप कृपा झाली. या भक्तीमध्ये सद्गुरांची कृपा व्हायला लागते. सद्गुरू अनुकूल असेल तरच भक्ती सिद्ध होते. माझ्या गुरुनी यांच्या चरण मस्तकावर हात ठेवला आणि त्यांना सहाय्य केलं आणि कीर्तन आणि प्रवचन त्यांना इथे करण्यासाठी अगदी बुद्धिमत्ता त्यांची खूप आहे. सरकारी अधिकारी असल्यामुळे त्यांच्या भाषेमध्ये प्रभुत्व होतं, तेच इथे जाणवतं. असं त्यांच्या या भक्ती मार्गामध्ये प्रवास हो हे मी त्यांना सांगतो. पांडुरंग तुम्हाला सहाय्य करील, माझे सद्गुरू तुम्हाला आशीर्वाद देतील. जय महाराज.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की.
हॅलो, नमस्कार मंडळी. हा जो स्टार प्रवाहाचा जो प्रोग्राम आहे, दोन एपिसोड आम्ही होतो, हे तिसरा पण चालू आहे. पहिली गोष्ट आहे जी लहान मुलं गात आहेत ही फार मोठी गोष्ट आहे आणि स्टार प्रवाहाचा मी फार आभार मानतो, धन्यवाद मानतो की अशा लहान मुलांना आणि आपली परंपरा टिकते हे विशेष आहे. पिक्चरची गाणी आणि बाकी प्रोग्राम पुष्कळ ठिकाणी होतात, पण ही त्यांना योग्य स्थळ म्हणजे आमचं प्रति पंढरपूर ते विठ्ठल मंदिर आहे. तिथले ट्रस्टी जे आहेत गेले मला 24 वर्ष झाली, 24 वर्ष झाली, 24 वर्षाचा संबंध आहे आमचा. आमचे सगळे जे काही प्रोग्राम असतात, बरेचसे प्रोग्राम असतात, त्या सगळ्या प्रोग्रामला सहाय्य करणं, येणं आणि फार चांगलं आहे. पंढरी सारखे स्थळ नाही कोठे, तसंच प्रति पंढरपूर विठ्ठल मंदिरासारखे स्थळ नाही कोठे. आम्ही गेले 24 वर्षे त्या मंदिरात म्हणजे भगवंताच्या समोर समोर कंटिन्यू पारायण, रोज पारायण, रोज हे असतंय, प्रवचन असतंय, रविवारी हरिपाठ असतो, एकादशीला कीर्तन असतं आणि बाकी सगळे प्रोग्राम करत असतो. माझ्यावर आमचे बरेचसे हे आहेत, सहाय्यकारी मंडळी आहेत, ते स्त्री मंडळी सगळे आहेत. परंतु आम्ही तर प्रोग्राम करतो, त्याबद्दल प्रश्न नाही, पण याचा सगळ्याचा आधार जर काय असेल तर ट्रस्टी आहे. आमच्या कुठल्या प्रोग्रामला ते नाही म्हणत नाही आणि सहाय्य, अर्थसहाय्य म्हणा आणि काही सहाय्य असेल ते करत असतात, म्हणून त्यांचे आभार आहोत आणि त्यांच्यामुळे हे सगळे प्रोग्राम घडतात. परत एक वेळ ट्रस्टींना धन्यवाद, स्टार प्रवाहाला धन्यवाद आणि तुम्ही जे काय सगळे मेहनत करताय तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद म्हणा किंवा धन्यवाद म्हणा. पुंडलिक हरी विठ्ठल.
धन्यवाद. जोरदार टाळ्या या मंदिरासाठी, ट्रस्टींसाठी, सर्व सभासद असतील आणि गुरुजींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत पुन्हा एकदा. मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद. Thank you so much. बसून घे. यानंतर मी पुन्हा एकदा भजन मंडळाला विनंती करेन की एखादा अभंग किंवा एक सुंदर असं भक्तिगीत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या लाडक्या परीक्षकांसाठी. सगळ्यांना विनंती आहे की कोणी विसरायचं नाहीये. शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता कुठल्या चॅनलवर? फक्त आणि फक्त महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी स्टार प्रवाहावर मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या छोटे उस्तादांसाठी. धन्यवाद. यानंतर मी आमच्या दिग्गजांना आणि मान्यवरांना आणि तसंच आमच्या परीक्षकांना विनंती करेन की सगळ्यांनी आरतीसाठी तयार राहायचं. प्रस्थान.